लोक सभेसाठी लोकसभेसाठी रिपोब्लि मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे त्यामुळे शिर्डीचा विचार करावा त्यानंतर एखादी दुसरी जागा विदर्भातली आहे सोलापूर आहे त्याचा विचार करावा आणि आर पी आय जर दोन जागा झाल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळणार आहे

कार्यक्रम जारी धार्मिक है ज्यादा ज्यादा जान निमंत्रण मिला्यक्रम आल पाजे माला निमंत्रण आने लर्वधर्मसम भूमिका बाबा साहब आंबेडकर सभी जाना है सर्वन एक मेका आनंदा स्थान पाए

तर समन्वय दिसत नाही असं मायुतीमध्ये समन्वय बी जे पी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या समन्वय आहे आर पी आय त्यांच्यासोबत आहे पण काल चौदा जानेवारीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये ही एक आलेली आहे आणि त्यामध्ये दुरुस्ती करून आम्ही सगळ्यांना घेऊन बोलत जावं असं आश्वासनही नाही त्यांनी दिलेलं आहे त्यामुळं

आहे की जोपर्यंत या देशामध्ये नरेंद्र मोदी तोपर्यंत प्रधानमंत्री कसे बनतील राहुल गांधी त्यामुळं राहुल गांधींना सध्या पंतप्रधान बनण्याची संधी अजिबात नाही त्यांनी यात्रा काढावी त्यांना पुरुषांचा अधिकार आहे